धनगर समाज मराठा समाजानंतर सर्वाधिक लोकसंख्या असणारा महाराष्ट्रातील समाज. खरं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी या दोन्ही समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यानं उभा महाराष्ट्र राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या ढवळून निघाला. पण आता निकाल सर्वांच्या समोर आहे. सर्वाधिक लोकसंख्या असणाऱ्या या मराठा समाजाला मागं टाकत धनगर समाजानं अखेर राजकीय प्रतिनिधित्व मिळवलं. ज्या धनगर समाजाचा अवघा एक आमदार विधानसभेत असायचा, त्याच समाजातल्या आता तब्बल 7 आमदारांनी विजयाचा भंडाराला आपल्या कपाळाला लावलाय. खरं तर मराठा आमदार जास्त असले तरी ते मराठा आरक्षण, जाती अस्मितेच्या मुद्द्यावरून निष्क्रिय असतात. मात्र धनगर नेते आणि आमदार त्यांचं तसं नाहीये. समाजाच्या मागण्या विधिमंडळात लावून धरण्यासाठी आता या समाजानं आपली माणसं मुंबईत पाठवले. तब्बल 1 कोटींहून जास्त लोकसंख्या असणाऱ्या या समाजानं आपले फक्त 7च आमदार निवडून आणले असं नाहीये, तर दुसऱ्या जागांवरही कुठला आमदार पाडायचा हे देखील ठरवलं. थोडक्यात काय, विधानसभेच्या निकालातून एवढं तरी स्पष्ट झालं की धनगर समाज विधानसभेच्या निकालावर जेवढा प्रभाव पाडू शकला तितका प्रभाव मराठा समाजाला पाडता आला नाहीये. धनगर समाज येणाऱ्या काळात राजकारणात आपला दबाव गट कसा तयार करतोय? आरक्षणाच्या मागणीवर या समाजाची पुढची भूमिका नेमकी काय असेल? धनगर समाजानं मराठ्यांच्या राजकीय प्रतिनिधित्वाचा फिल्टरचा विचार केला तर खरंच मागं टाकलंय का? त्याचंच केलेलं हे राजकीय डिकोडिंग. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी धनगर समाजाचा महाराष्ट्रात नेमका प्रभाव किती ते थोडंसं थोडक्यात समजून घेऊयात. मराठा समाजानंतर राज्यात दुसऱ्या क्रमांकाची तब्बल 1.05 कोटी लोकसंख्या धनगर समाजाची आहे. राज्याच्या लोकसंख्येचा 8 ते 9% हिस्सा असणारा हा समाज प्रामुख्यानं 17 ते 18 जिल्ह्यातील 72 ते 75 मतदारसंघात विखुरलेला आहे. 2014च्या विधानसभेत धनगर समाजाचे 5 तर 2019 मध्ये केवळ 1 आमदार राहिला. यंदा निवडणुकीच्या तोंडावर धनगरांनी आरक्षणासाठी आंदोलन केलं, मात्र महायुती किंवा महाविकास आघाडीने त्याची फारशी दखल न घेता धनगर समाजाचे अनुक्रमे 3 आणि 6 असे केवळ 9 उमेदवार उभे केले. मात्र यातील तब्बल 7 उमेदवार आमदार झाले. थोडक्यात धनगर समाजाच्या उमेदवारांचा विजयाचा स्ट्राईक रेट होता तब्बल 80%. धनगर समाजाची सर्वाधिक लोकसंख्या अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, धुळे, सांगली आणि अकोला जिल्ह्यात आहे. त्यानंतर परभणी, लातूर, सातारा, कोल्हापूर, धाराशिव या जिल्ह्यात धनगर समाजाचा मोठा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. थोडक्यात धनगर समाज कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पाडायचं याचं निर्णायक मतदानही टाकत असतो. आता मागे या जिल्ह्याबाबत आपण बोललो, तिथल्या निकालावर एक वार नजर टाकूयात.
यातल्या धुळे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात महाविकास आघाडीचा पुरता सुपडासाफ झाला. थोडक्यात या भागातील धनगर समाजाची मतं ही महायुतीच्या बाजूने वळली. बाकी पुणे, सोलापूर, लातूर, परभणी इथं एखादा दुसरा आमदार महाविकास आघाडीचा निवडून आला. तिथंही धनगर समाज पूर्णपणे महायुतीच्या पाठीशी राहिला. थोडक्यात काय, आतापर्यंत जो धनगर समाज दोन्ही आघाडी आणि युतींमध्ये विखुरला जायचा, तो समाज यंदा अगदी ठामपणे महायुतीच्या बाजूने कौल देताना दिसला. पण या मागचं नेमकं कारण काय ती थोडक्यात समजून घेऊयात. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या आधी आणि निवडणुकीनंतर महाराष्ट्रात फक्त मराठा समाजाचा बोलबाला होता. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा तापून महायुतीला डॅमेज केलं. इतकंच काय, तर लोकसभेनंतर भाजपचे थोडक्यात महायुतीचे उमेदवार सांगून पाडणार अशी भूमिका घेतली होती. ओबीसीतून मराठा आरक्षण देण्याची भूमिका जरांगेंची असल्यानं obc समाजामध्ये असुरक्षित आणि अस्वस्थ भूमिका तयार झाली. यानंतर obc समाजाने अनेक आंदोलनं केली, ज्याचं नेतृत्व अर्थातच gopichand padalkar, laxman hake यांसारखे धनगर नेते करत होते. दुसऱ्या बाजूला भाजपने आपल्या जुन्या माधव पॅटर्नला आणखीनच बळ दिलं. तो राजकीयदृष्ट्या कसा एक होईल यासाठी प्रयत्न केले. laxman hake यांनी तर थेट महायुती सरकारला पाठिंबा देण्याची भाषा बोलून दाखवली. याचाच रिझल्ट आता सर्वांच्या समोर आलाय. धनगर समाजानं महायुतीला सत्तेत बसवलंय, पण एका आमदाराचे 7 आमदार करण्याची किमया देखील करून दाखवली. 2014च्या फडणवीस सरकारमध्ये धनगर समाजाचे भाजपचे प्राचार्य राम शिंदे, शिवसंग्रामचे अनिल गोटे, शिवसेनेचे नारायण पाटील, राष्ट्रवादीचे दत्तामामा भरणे, शेकापचे गणपतराव देशमुख असे 5 आमदार होते. 2019 मध्ये गोटे बाहेर पडले, शिंदेंचा पराभव झाला, पाटील यांचं तिकीट कापलं. वय जास्त असल्यानं गणपतराव देशमुख यांच्या जागी सांगोल्यातून त्यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी निवडणूक लढवली, मात्र ते पराभूत झाले. दत्तामामा भरणे हे इंदापूर मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आले. थोडक्यात काय, धनगर समाजाला राजकारणी सोयीने वापरून घेतात हे लक्षात आल्यानंतर धनगर नेते यांनी आपलं पॉवर पॉलिटिक्स खेळायला सुरुवात केली. ज्या पश्चिम महाराष्ट्रात धनगर समाजाचा शरद पवारांना पाठिंबा मिळत होता, तो समाज आता त्यांच्यापासून लांब गेलाय. त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे शरद पवारांची धनगर आरक्षणाविषयी संदिग्ध भूमिका, तर दुसऱ्या बाजूला मराठा आंदोलनाविषयी असणारा इनडायरेक्टली सॉफ्ट कॉर्नर. त्यामुळं यंदा विधानसभेत धनगर समाजाचे तब्बल 7 आमदार समाजाची बाजू मांडताना दिसतील, ज्यामध्ये सांगोल्याचे babasaheb deshmukh, करमाळ्याचे नारायण पाटील, दत्तामामा भरणे, gopichand padalkar, uttamrao jankar, गजानन लवटे, सचिन पाटील यांनी सध्या विजयाचा भंडारा कपाळाला लावत विधानसभेत एंट्री घेतले. दुसऱ्या बाजूला मराठा समाजाचा टक्का मोठा असूनही तो समाजाच्या मागण्यांसाठी एक होऊ शकला नाहीये.
मनोज जरांगे इफेक्ट फिका पडला. मात्र धनगर नेत्यांनी आपल्या समाजाचं एक स्वतंत्र पॉवर पॉलिटिक्स तयार करत राजकारणात मोठी झेप घेतली. म्हणूनच laxman hake याच जीवावर विधान परिषद वगैरे नाही, तर आता थेट गृहमंत्रीपद मागू लागलेत. सरकारलाही मंत्रिपदाचं वाटप करताना यंदा धनगर आमदारांपैकी एखाद्या नावाचा नक्कीच मंत्रिमंडळासाठी विचार करावा लागणार आहे. दुसऱ्या बाजूला धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून हव्या असणाऱ्या आरक्षणाचा मुद्दाही येणाऱ्या काळात या राजकीय प्रतिनिधित्वामुळे आणखीनच धारदार होऊ शकतो. थोडक्यात एका वाक्यात सांगायचं तर धनगर समाजानं जी आपली राजकीय एकी दाखवली तशी एकी मराठा समाजाला दाखवता आली नाहीये. त्यामुळं मराठा आरक्षणाच्या मागणीला हवा असणारा पॉलिटिकल फोर्स यंदा फार कमी झालाय. त्याच तुलनेत धनगर समाजाने मात्र आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी एक स्वतंत्र राजकीय दबाव गट अखेर तयार केलाच, हे वास्तव आपल्याला नाकारून चालणार नाहीये. बाकी धनगर समाज महाराष्ट्राच्या राजकारणात खरंच गेम चेंजर ठरू शकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.